अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बोरगाव खुर्द येथे शेतीच्या वादातून काकावर पुतण्याने विड्याने हल्ला करून त्याचा खून केला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास पिंजर पोलीस करीत आहेत. अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बोरगाव खुर्द येथे चोवीस नोव्हेंबर रोजी शेतीच्या वादातून काकावर पुतण्याने विड्याने हल्ला करून त्यांचा निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मृतकाचे नाव गोपाल मोतीराम ढोरे, वय अठ्ठेचाळीस वर्ष असून आरोपी विशाल विलास ढोरे, वय बावीस वर्ष याला पोलिसांनी अटक केली आहे. प्राप्त माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून गोपाल ढोरे आणि विशाल ढोरे यांच्यात शेतीच्या हक्कावरून वाद सुरू होता. चोवीस नोव्हेंबरच्या सायंकाळी गोपाल ढोरे यांचा बैल विशाल ढोरे यांच्या शेतात गेला. यावरून दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. गोपाल ढोरे बैलबंडीने घरी जात असताना निर्गुणा नदीच्या पुलावर विशालने त्यांच्यावर विड्याने वार केले. या हल्ल्यात गोपाल ढोरे गंभीर जखमी झाले आणि त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार Gangadhar Darade, P S I Gajanan Rahate आणि अन्य अधिकारी घटनास्थळी पोहोचले. पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेण्यात आला आणि आरोपीला अटक करण्यात आली. या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.